रायगडमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध Shiv Sena वाद पेटलाय. शिवसेनेनं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना सिंचन घोटाळ्यावरून डिवचलं. सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही असा इशारा शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी दिलाय. तर तटकरेंच्या नादाला लागू नका असा पलटवार राष्ट्रवादीनं केलाय. थोरवेंच्या वक्तव्यावर आता राष्ट्रवादीनं देखील पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय. सिंचन घोटाळ्याची फाईल अजूनही बंद झालेली नाही. शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरेंना हा इशारा दिलाय. तर बरबटलेला भ्रष्टाचारी अशी तटकरेंची ओळख असल्याची टीका देखील थोरवे यांनी केली आहे.
रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरतशेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं आहे. जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय, सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं. त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही.
आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मला त्यांना आठवण करून द्यायची की 2019 मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
यावरून महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दोन्ही सहकारी पक्षाच्या नेत्यांना सबुरीचा सल्ला दिला.
या ठिकाणी पक्ष भाजपा म्हणून सर्वात मोठा पक्ष म्हणून एक विनंती राहणार आहे की चव्हाट्यावर वाद नेण्यापेक्षा आपापल्या नेत्याशी बसून आपापले वाद सोडवता येतात. जाहीर वक्तव्य करणे महायुतीमध्ये काही योग्य नाही. माझा सल्ला द्यायची काही फार मी एवढा मोठा नाही आहे की मी कुठल्या पक्षाला सल्ला देईन, पण एक महायुती म्हणून जर भारतीय जनता पार्टी प्रमुख पक्ष म्हणून जे आता रस्त्यावर जे वाद काही होतात ते न होता आपापल्या नेतृत्वाशी बोलून वाद संपवले पाहिजे.